पृथ्वीराज चव्हाण साहेब त्यावेळेला लोकसभेला उभे होते, त्यांच्या प्रचारात मी आष्ट्यात सभा घेतली. माझा मतदारसंघ नव्हता, पण आमचे वडील तिथं उभारले होते. भाषणं करता करता इथं आलो. विधानसभेला jayant patil साहेबांच्या विरोधात आम्ही त्यावेळेला पाटील साहेबांना दिलं. SY VY Patil का AY Patil, काय नाव त्यांचं, SV Patil का, SV Patil साहेबांना काँग्रेस पक्षाचे SY ना, हां SY Patil साहेबांना आम्ही त्या उमेदवार दिल्ली विधानसभेची 99 त्यावेळेपासून येतोय. आणि त्यावेळेस मला विचार लागायचं की आपला तालुका नाही, आपला नाही काय मतदारसंघ नाही, मग तर कारखान्याचं कार्यक्षेत्र होतं. आणि मध्ये मी कारखान्याचं एक 15 वर्षापूर्वी मी चेअरमन झालो. मी पण म्हटलो आता आपला मतदारसंघ नाही, आपण सभासद वाढवायचा एक नवीन प्रयत्न करूया. आणि आष्ट्यात सभासद कोण होईल असं मला वाटलं नाही. मी म्हटलं आता मिरज तालुक्यात सभासद वाढवूया, आपल्या मतदारसंघात वाढवूया, म्हणून मी सभासद उघडले. त्यावेळेला वग्यानी साहेबांना आम्ही खूप वर्ष संचालक घेतच नाही, पण आवटी फील्डमन आवटी वगैरे आमच्यात आवटी साहेब आणि आता नंतर आवटी यांना आमच्यात सुनील आवटी संचालक होते. आणि मला वाटलं मिरज तालुक्यात खूप मागणी होईल आणि शेअर आमच्या भागातच सभासद नवीन नवीन होतील. आणि झालं उलटं. उलटं असं झालं की आष्ट्यातनंच सभासद जास्त वाढायला लागले, शेअर घ्यायला लागले. वग्यानी साहेब 4 आणले तर आवटी आणा आणि 4 घेऊन येणार, त्यांनी 4 आणले तर वग्यानी दिलीप काका आणि 15-20 घेऊन येणार. आणि बघता बघता संख्या आष्ट्याची ही आमच्या तुलनेनं जास्तच वाढायला लागली. मी म्हणलो मग काहीतरी ह्यात बदल आहे, कदाचित आम्हाला माहीत नाही, आम्हाला जेवढं कल्पना नाही त्याच्यापेक्षा जास्त प्रेम आमच्यावर ह्या गावातनं निश्चित असणार. आणि म्हणून आम्हीच त्या प्रेमाचा परतावा देण्यात कुठेतरी कमी पडतो. आणि म्हणून मला निमंत्रण दिल्यावर ही संस्था आता अर्थात आमच्या कारखान्याची सभासद आहे, मशीन घ्यायचा निर्णय घेतला, योगायोगानं मी तिथं बँकेत होतो त्यावेळी मी अट टाकली, मशीनचे तुम्हाला पैसे देऊ, व्याजात सुद्धा सवलत देऊ, पण मशीन आपल्या वसंतदादा कारखान्यालाच लागली पाहिजे. आणि ती वसंतदादा कारखान्याकडेच आम्ही ओढून घेतो, सगळा ऊस त्यांच्या माध्यमातून आपल्या कारखान्यालाच घेतो आणि सभासदांना सुद्धा साखर वगैरे देऊन आपण खुश ठेवायचा प्रयत्न करतो. पण हे जे प्रेम ऋणानुबंध तयार झालेत, आम्ही कुठेतरी कमी पडतो मतदारसंघाचा भाग नसल्यामुळे, पण तुम्ही तरी सुद्धा आम्हाला कार्यक्रमाला बोलवता आणि तुम्ही आग्राच निमंत्रण दिलं. मी म्हटलो आता साहेबांचा आमचं जरा अधूनमधून खट्टा मिठा संबंध असतात, आता एकाच व्यासपीठावर या लागते का काय, आता साहेब उशीर आल्यामुळे माझी सुटका झाली असं म्हणूया, तसं काय जाणून बुजून नाही, गमतीचा भाग. पण आपण हे कार्य कुठल्याही परिस्थितीत चुकवायचं नाही म्हणून माझा आज दिल्लीला कार्यक्रम नियोजन झालेला, एक मिटिंग लागली. मी म्हटलं नको आज थांबा लागणार, कारण ह्या कार्यक्रमाला गेलं नाही तर जो प्रेम आम्हाला ह्या गावातनं मिळते, ह्या संस्थे संचालकांकडनं, सभासदांकडनं मिळते, त्या प्रेमाचा कुठेतरी उतराई होणं ही माझी जबाबदारी आहे. गेले 3 पिढ्या वसंतदादांपासून, वसंतदादा असतील, विष्णू अण्णा, प्रकाश बापू, प्रतीक दादा, आम्ही सुद्धा त्या कारखान्याची धुरा गेले एवढे वर्ष बघतोय, पण सातत्याने प्रेम इथे ह्या ठिकाणी मिळालेलं आहे. ह्या वेळेला कारखान्याच्या संचालक मंडळात गावचं मला कुणी घेता आलं नाही ह्याबद्दल निश्चित मला खंत आहे. पण मागच्या वेळी अंखर खूप पूर्ण वगळलेलं आणि दोन्ही आष्ट्याचे काय काय मध्ये आपण दिले होते आणि पण जी वगळली त्या दोन्ही लोकांना कुठेतरी आता पुन्हा वेगळ्या माध्यमातून कारखाना आणि कॉलेज या माध्यमातून आपण निश्चित पद देणार आहे, मी ह्या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो. कारण हे संबंध आहेत, ऋणानुबंध आहेत, हे आम्हाला तोडायचे नाहीत, हे आम्हाला वाढवायचे आहेत. ह्या संस्थेला 9-10 कोटीचे आज कर्ज पुरवठा आहे. नवीन नवीन प्रकल्प तुम्हाला राबवायचे असतील तर जिल्हा मध्यवर्ती बँकेत अजून मी संचालक असल्यामुळे जे काय सहकार्य बँकेच्या माध्यमातून ह्या संस्थेला लागेल ते द्यायचं पूर्णपूर्ण जबाबदारी ही माझी निश्चित असणार आहे. सभासदांना सुद्धा नवीन काय ह्या ठिकाणी तुम्हाला करायचं असेल, नवीन प्रकारचे काय कर्ज लागणार असतील, महिलांना काय कर्ज लागणार असतील, महिलांसाठी आपल्याला काय ते नवीन उपक्रम राबवायचे असतील तर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमात असो, आमच्या जिल्हा आपल्या जी लीड बँक असेल लीड बँकेच्या माध्यमात असतो, खासदार म्हणून लोकसभेच्या माध्यमातून असतो, तेही आम्हाला सांगावे. लोकसभेच्या दृष्टीनं सुद्धा जे काय मुद्दे तुम्हाला दिल्ली दरबारी मांडायचे आहेत, तुमचा मतदारसंघ नसला तरी हा माझा भाग म्हणून मी तुमचाच मुलगा नातू असं समजून माझ्याकडे ते मुद्दे आणावेत, तेही मी लोकसभेत मांडायचा प्रामाणिक प्रयत्न करतो. खूप काय बोलायचं असलं तरी जरा थोडा यायला कार्यक्रमात जरा खूपच विलंब झाला आहे, तुम्ही खूप वेळ थांबलेला आहे, मात्र तुम्ही सगळ्यांनी तरीसुद्धा मला ह्या ठिकाणी बोलवलं, माझा मान सन्मान केलात, मला प्रेम दिलं, ह्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा मी आभारी आहे, ऋणी आहे. श्री चंद्रप्रभनाथ दिगंबर विविध कार्यकारी सहकारी संस्थेच्या सर्व सभासदांना ह्या
गौरव माननीय मार्गदर्शक दिलीपरावजी.